नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गौरी गणपती स्पेशल पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. गणपतीच्या आरतीला येतात त्यांना आपल्याला काहीतरी नाश्ता द्यावा लागतो, म्हणून आपण पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. हे पोहे आहेत ना, तर सुरुवातीला आपण चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये जे पीठ असेल ना ते खाली पडून जातं. हे मी चाळून घेतलेले पोहे आहेत आणि साफ करून पण घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आपल्याला चिवड्यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर खोबरं आहे ना ते असं पातळ असं आपल्याला कापून घ्यायचे. ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना याचं काहीही प्रमाण नसतं, तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी 1 कप खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे मी थोडं कमी असं तेल घेतलेलं आहे. 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी मी इथे फुटाणे डाळ घेतलेली आहे, म्हणजे जी चिवड्यामध्ये घालतात ना ती डाळ आहे. 10 ते 12 काजूचे गर आहेत, अर्धी वाटी असं कढीपत्ता घेतलेला आहे, पण कढीपत्ता ना चांगला व्यवस्थित असा सुकवून घ्यायचा. 30 ते 35 लसूणच्या पाकळ्या आहेत. ह्या चिवड्यामध्ये लसूण घातलीत ना तर चिवड्याला खूप टेस्ट छान येते, सुवास पण चांगला येतो. पण तुम्ही जर आता खात नसाल श्रावण महिन्यामध्ये तर नाही घातलीत ना तरी पण चालेल. आणि एक 8 ते 9 इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. जसं तुम्हाला चिवडा तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरची घालायची. आणि मिरची आहे ना चिवडा करायच्या आधी कापून ठेवायची, थोडीशी अशी वाळली ना म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून गेलं ना की पटकन ती परतल्या जाते, म्हणून तिला पहिलीच कापून ठेवायची. इतर साहित्य आहे ते आपण करताना पाहणार आहोत. चिवडा बनवण्यासाठी ना असे जाडबुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्या वस्तू आहेत ना त्या करपत नाहीत. आपल्या टोप गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. गॅस आहे तो आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि तेल तापले ना की त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे, आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खरी चिवड्याची टेस्ट आहे ना हे शेंगदाणे तळण्यावरती आहे, म्हणून शेंगदाणे आपल्याला चांगले तळायचे आहेत. अलग अलग असे तळून काढणार नाही आहोत. तर तुम्हाला कसं तळायचं आहे त्याची मी ट्रिक दाखवणार आहे. हे शेंगदाणे आहेत ना ते आपल्याला अर्धवट असे तळून घ्यायचे, म्हणजे आपण इतर साहित्य घालणार ना तेव्हा ते शेंगदाणे ते तळले जाणार आहेत. आपले शेंगदाणे आहेत ना ते अर्धे असे तळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये मिरची घालायची आणि लसूण घालायची. लसूण आणि मिरची आहे ना ती चांगली तळल्या गेली पाहिजे. जर लसूण आणि मिरची तुमची जर कच्ची राहिली ना तर तुमचा चिवडा नंतर नरम पडण्याची शक्यता असते, म्हणून ह्याला चांगलं व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचे. लसूण आणि खोबरं 2-3 मिनिटं परतून झाले ना की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता पण आपल्याला चांगला कुरकुरीत करायचा आहे. बघू शकता तुम्ही आपली लसूण मिरची कढीपत्ता मस्त असा आपला कुरकुरीत असं तळून झालेला आहे. त्याला असं थोडंसं जरासं साईडला करायचं आणि खोबरं घालायचं. आपण आपल्याला परतून घ्यायचं. तेल थोडं असेल तर टोप आहे ना तो जरासा कुशी करायचा, म्हणजे तेल एका साईडला येतं ना आणि मग खोबरं आहे ते चांगलं बुडतं आणि पटकन असं फ्राय होऊन जातं. त्याच्यामध्ये डाळ घालायची, आपल्याला परतून घ्यायचे आणि काजू पण घालायचा. तुम्हाला जर जिरं मोहरी घालायची असेल ना तर जेव्हा मी खोबरं घातलं ना तेव्हा घालायची, मी ते घालणार नाही आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ आहे. करून घ्यायचं. गॅस बारीकच आहे.
त्यामध्ये पोहे घालायचे आणि चांगले पोहे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला मिक्स करायचे, म्हणजेच भाजून घ्यायचे. अधूनमधून ना असं दोन्ही साईडने आपल्याला असं कपडा पकडायचा आहे आणि टोप आहे ना तो असा मिक्स करायचा, म्हणजे पोहे आहेत ना ते तुटत नाही. सारखं सारखं आपण पलिता मारला ना तर पोहे तुटतात. मग बघू शकता तुम्ही, असा त्याचा आवाज पण चुरकन आला पाहिजे आणि असा कुसकुर झाला पाहिजे. अशा पद्धतीने यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर अशी साखर घालायची, पिठी साखर आहे, 1 चमचाभर घालायची, मस्त टेस्ट येते. आणि ह्याला मिक्स करून घ्यायची. हळद आहे ना ती जास्त घालायची नाही, जसा चिवडा तुमचा मुरत जाईल ना तसा त्याला चांगला हळदीचा कलर येत राहील. आणि गॅस चालू असताना साखर घालायची नाही, साखर काय होतं वितळते ना आणि मग चिवडा एकदम असा चामट चामट सारखा होतो. म्हणून गरम असतानाच घालायची, म्हणजे सगळीकडे लागते, पण गॅस बंद करून घालायची. गौरी गणपती स्पेशल भाजलेल्या पोह्याचा चिवडा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. बनवल्या बनवल्या ना त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, त्याला थंड होऊन द्यायचं, त्याची वाफ आहे ती जाऊन द्यायची. जर तुम्ही झाकण ठेवलं ना तर तो नरम पडणार आणि पंख्याखाली ठेवलात ना तरी पण तो नरम पडणार, म्हणून असंच ठेवायचा. थोडा वेळ उघडा, एक 10-15 मिनिटांनंतर त्याच्यावर असा पलिता ठेवायचा आणि असं पोकळ झाकण ठेवायचं. गच्च झाकणाचा डबा असेल ना तुमचा स्टीलचा तर त्याच्यामध्ये भरून ठेवायचा. पूर्ण थंड झाल्याच्या नंतर तो एक महिनाभर ठेवलात ना, जास्त दिवस ठेवलात ना तरी पण तो नरम पडत नाही आणि त्याची टेस्ट पण बदलत नाही. जर काचेची बरणी असेल तर काचेच्या बरणीमध्ये भरलात ना तरी पण चालेल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.